नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी सीबीडी सेक्टर आठ मध्ये उभा आहे, आर्टिस्ट कॉलनीमध्ये, आर्टिस्ट विलेजमध्ये. प्रभाग क्रमांक अठ्ठावीस आहे हा सीबीडी नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. मी कॅमेरामॅनला सांगितले बोर्ड दाखवायचा की बोर्ड श्री गणेश उद्यान मैदान, हे ॲक्च्युली मैदान होतं, याला उद्यान बनवलं टाईल्स लावून आणि आता हे मैदान झालेलं आहे, याला श्री गणेश अ, मद्यान बोलतात, मैदान बोलतात, उद्यान बोलतात. तर अशा ह्या उद्यानामध्ये, मैदानामध्ये अ, मी कॅमेरामॅनला सांगेल की पुढे यायला. इथं खेळणी आहे लहान मुलांसाठी आणि त्या खेळणीची दुरावस्था तुम्ही पाहू शकता. मुळामध्ये ह्या खेळणी उभारल्या, लहान मुली इथं खेळतात आणि तुम्ही इथं गवत बघा कशा प्रकारे वाढलेलं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी कशा प्रकारे ते माती विसरलेली आहे, खराब आहे. अ, सर्व इथे श्वान जे आहेत ते सर्व इथं अ, त्यांचा विधी उरकतात, घाणेरडं प- इथं पूर्ण आहे. हे तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारे खेळण्या हे तुटलेल्या परिस्थितीमध्ये आहेत आणि लहान मुली इथं खेळतात. आपल्याला माहिती आहे की खेळताना खूप ठिकाणी अपघात झालेले आहेत, लहान मुलांचा जीव सुद्धा गेलेला आहे, ते जायबंदी झालेले आहेत कायमस्वरूपीचे. आणि हे तुटलेले खेळण्या मी कॅमेरामॅनला सांगेल दाखवायला इथे हे कशा प्रकारे तुटलेल्या खेळण्या आहेत. म्हणजे इथल्या ज्या नगरसेविका होत्या, अ, सुरेखा नरबागे ज्या माजी नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर काळजीवाहू नगरसेविका होत्या, असं ते स्वतः बोलतात. आणि त्यांचे मिस्टर जे स्वतःला सो कॉल्ड समाजसेवक बनव ब- समाजसेवक अशोक नरबागे, अ, यांनी कॉलनीमध्ये, म्हणजे ते स्वतः झोपडपट्टीमध्ये राहतात, त्याच्यामुळे त्यांनी कधीच कॉलनीमध्ये दूर लक्ष दिलं नाही. कॉलनीमध्ये कोणत्या समस्या ज्या होत्या त्याच्या दुर्लक्षित केलेलं आहे आणि याच्यामुळे आज पहा तुम्ही पूर्ण एक घाण म्हणजे दुरावस्था, तुटलेले फुटलेले खेळणे आहेत, या सर्व गोष्टी इथे आहेत. ख-, इथे कचरा इथे पडलेला आहे. हे ओपन जिम्स आहे, त्याच्याही तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुटा तुटलेला आहे. मी कॅमेरामध्ये सांगेल की, अ, जे स्टेपर आहे तिकडे त्या साईडला तुटलेल्या कशा परिस्थितीमध्ये, हे बघा, म्हणजे कोणी जर करायचा विचार केला तर काय पाया त्याला अपघात होऊ शकतो, का लागू शकतो. आणि या सर्व गोष्टीकडे इथले जे स्थानिक नगरसेविका आहेत सुरेखा नरबागे, त्यांचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. खराब झालेले तुम्ही इथे घसरगुंड्या पाहू शकतात. म्हणजे जेव्हा तुम्ही एका अशिक्षित व्यक्तीला जेव्हा तुम्ही नगरसेविका किंवा लोकप्रतिनिधी स्वतः, अ, तुम्ही त्यांना निवडून देतात, तर कशा पद्धतीने नागरिकांना हाल सोसावे लागतात, लहान मुलांना हाल सोसावे लागतात, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्री गणेश उद्यानामधील हे खेळणी साहित्याची दुरावस्था आहे. आणि एकंदरीतच हे जे, अ, तुम्ही ग्राउंड बघितलं किंवा हे उद्यान बघितलं, अर्धा टाईल्स आहे, पंच्याहत्तर टक्के टाईल्स आहे इथे आणि कशा प्रकारे अस्वच्छता इथे पसरलेली असते सातत्याने. सीसीटीव्ही कॅमेरा नावासाठी फक्त आहे, ते चालू आहेत की नाही याच्याविषयी कोणाला माहिती नाही, चालू नाही आहेत, कारण की हे बघा ह्याच्या वायरी इथं डिस्कनेक्ट झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने जेव्हा तुम्ही एका अशिक्षित उमेदवाराला, एका अशिक्षित व्यक्तीला जेव्हा तुम्ही नगरसेविका बनवतात तेव्हा तुम्हाला कोणत्या कोणत्या दुरवस्थांना आणि कोणत्या कोणत्या प्र-, समस्यांना सामोरे जावे लागतं ह्याचं मूर्तिमंत उदाहरण हे आहे. त्याच्यामुळे सीबीडीतील जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही यावेळी सुशिक्षित आणि ज्याला राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि समाजशास्त्र याची जाण आहे त्या व्यक्तीलाच निवडून द्यावं, अन्यथा एरे माझ्या मागण्या राहील. आणि अशाच प्रकारच्या तुमच्या लहान पोरांना या तुटलेल्या खेळणी साहित्यावर खेळावं लागेल आणि काही त्यांचा अपघात होऊ शकतो, त्यांना लागू शकतं आणि त्याला सर्वस्वी जबाबदार जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतला मतदान करताना, तर चुकीच्या पद्धतीने अशिक्षित उमेदवाराला मतदान केलं तर त्याचे जे दुष्परिणाम आहे तुम्हाला पुढील पाच वर्ष पुन्हा भोगावे लागतील. धन्यवाद.